या ठिकाणी शुभम डायला, कार्तिक महेंद्र मोकर धनकवडी, मुद्रा स्वप्नील पंगारे वेळू यांच्याकडून 500 बक्षीस आणि समर्थन खात्यांना 200 बक्षीस आला. आपला मनपूर्वक धन्यवाद.
सुटला या मैदानाचा गट क्रमांक 50 सुटला.
50 मध्ये लढत चालवली. कोण होतंय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशा गाड्या पाहतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतंय सेमीला पात्र? जिगरबाज बैलावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
भाऊ
लढत झाली दोन गाड्यांमध्ये. निकाल गेला कॅमेऱ्याकडं.
पाठीमागून येणाऱ्या गाडी
कॅमेऱ्याचा
हा येऊ द्या, येऊ द्या 62 वाली बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या. 62 वाली, 62 वाली बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या.
येऊ द्या, 51 ते 62 येऊ द्या.
बजर वाजवला जातोय, बजर वाजलेला आहे. बैलगाडी मालक वेळ लावू नका, चला परदेशी गाड्या द्या. 51 ते शेवटचा 62.
गट क्रमांक 50 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 50 चा निकाल.